नमस्कार, ranragini न्यूज मध्ये आपलं स्वागत. सांगलीत जो कोणी सैराट करेल त्याला माझ्यातर्फे अकरा लाखाचं बक्षीस असे गोपिचंद पडळकरांनी वादग्रस्त वक्तव्य केले आहे. या वक्तव्यामुळे ख्रिस्ती समाज मोठ्या प्रमाणात दुखावला गेला आहे. या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात मोर्चे व आंदोलने काढण्यात येत आहेत. पडळकरांवर गुन्हा दाखल करा म्हणून barshi येथे तहसील कार्यालय व पोलीस स्टेशनवर संतप्त मोर्चा काढण्यात आला. पाहूया सविस्तर बातमी.
बार्शीतील तमाम ख्रिस्ती समाज आज पहिली वेळेस पहिल्याच वेळेस आम्ही एकत्र जमलेलो आहोत आणि रस्त्यावर उतरले आहोत. त्याचं एकमेव कारण म्हणजे आमदार पडळकर यांनी जे सुपारीवत विधान दिलेलं आहे की त्यामध्ये त्यांनी डायरेक्ट धर्मगुरूचा सैराट करून टाका, त्यासाठी अकरा लाख बक्षीस दिलं जाईल. आणि ह्या विधानामुळं जे महाराष्ट्रातील जे धर्मगुरू आहेत त्यांच्या जीवाला एक प्रकारचा जीभ सुटल्यामुळे ते थोडं भीतीदायक वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळं त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांच्या आत्मा आमदारकी रद्द व्हावी यासाठी आम्ही कारवाई करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे तहसीलदार साहेबांना आणि पोलीस स्टेशनला. आणि
तहसीलदार साहेब, नेमकं तुम्हाला कोणतं आश्वासन दिलंय आता?
ते म्हणले आजच्याच आम्ही ते निवेदन सरकारपर्यंत पोहोचू आणि सरकारला त्याची नोंद घेण्यासाठी जाहीर करू, भाग पाडू असं म्हणलं त्यांनी.
बरं, पोलीस स्टेशन मध्ये नेमकं काय विषय झाला?
पोलीस स्टेशनमध्ये आम्ही गुन्हा नोंदवला सांगितल्यानंतर त्यांनी म्हणले की असा जी आर आहे की बार्शीमध्ये गुन्हा नोंदवता येत नाही, ज्या ठिकाणी केस झालेली त्या ठिकाणी नोंद होता येते. मग सांगलीच्या पी एस आमचं बोलणं करून दिलं आणि पाच दिवसाच्या आत आम्हाला गुन्हा नोंदवून रद्द करण्याची त्यांनी हमी दिली.
दिनांक बारा जून रोजी अतिशय शांतिप्रिय असलेला समाज, ख्रिश्चन समाज, जो कधीही रस्त्यावर उतरत नाही, कधीही रस्त्यावरची लढाई करत नाही, अतिशय शांतिप्रिय असलेला हा समाज, या समाजाला उकसवण्यासाठी आणि या समाजाला रस्त्यावर उतरवण्यासाठी जो पडळकर नावाचा भाजपचा विषारी आमदार आहे, त्या आमदाराने बारा तारखेला ख्रिश्चन समाजाचे धर्मगुरू यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान तर केलेच, परंतु ख्रिश्चन धर्मगुरू यांना जिथं दिसतील तिथं त्यांना मारा, तुम्हाला पाच लाख रुपये बक्षीस देतो आणि सैराट स्टाईलनं जर मारलं तर तुम्हाला अकरा लाख रुपये बक्षीस देतो. म्हणजे हा आमदार, हा हरामखोर आमदार जाहीररित्या एका समाजाच्या धर्मगुरूला मारण्याची सुपारी देतोय आणि असं असताना महाराष्ट्रामध्ये याच्या विरोधात कुठेही गुन्हा दाखल करून घेतलेला नाही. हे अतिशय महाराष्ट्र सरकारसाठी अतिशय निंदनीय बाब आहे. आज आम्ही barshi शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी समाज बांधव गेलेलो होतो, परंतु barshi शहराच्या पी आयने कुठला तरी जी आर दाखवून समाज बांधवाला धडधडीत येड्यात काढलाय असं मी बार्शीच्या पी आयवर आरोप करतो. कारण घटना कुठेही घडलेली असेल तरी आमच्या धार्मिक भावना या barshi शहरामध्ये दुखावल्या आहेत, त्याबद्दल barshi शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी जे आहेत कुकडे साहेब यांनी यांचा गुन्हा दाखल करून घेतला पाहिजे. इथून पुढं असे वक्तव्य करून आणि असं वक्तव्य केल्यानंतर एखाद्या धर्मगुरूला जर कोणी मारहाण केली किंवा एखाद्या धर्मगुरूवर, मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की असं काही होऊ नये, परंतु जर काही झालं तर या सर्वस्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जबाबदार राहतील. आणि आज हे जे निवेदन देण्यासाठी ख्रिश्चन समाज बांधव आलेत यांना वंचित बहुजन आघाडी barshi शहर व तालुका यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.